नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपण बघणार आहोत मसालेदार कारलं जे अजिबात कडू होत नाही. त्यासाठी मी हळद आणि मीठ आधी भरून घेतलेलं आहे, त्याच्यातल्या बिया काढून, आणि ते वाफवायला ठेवले पाणी खाली पातेल्यात ओतून. क कारलं वाफतंय तोपर्यंत आपण एक वाटी शेंगदाणे, एक वाटी खोबरं आणि दहा बारा लसूण पाकळ्या असं मंद आचेवर भाजून घेणार आहोत. त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आणि चांगलंसं परतून घ्यायचं आहे त्याला. एक चमचाभर तीळ घालायचे, तीळ शेवट घालायचे काय तर ते तडतडायला लागतात आणि सगळे फुटून बाहेर येतात त्यामुळं. त्यानंतर एक चमचाभर हळद घालायची आहे आणि एक तुमच्या चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. इथं मी एक चमचा लाल तिखट घातले आणि नंतर एक चमचा काळा मसाला घालणार आहे. त्यामुळं तुम्ही जर समजा लाल तिखटच वापरणार असाल तर दोन चमचे घाला, नसेल तर एक चमचा घाला आणि एक चमचा काळे तिखट घाला. हे सर्व मिश्रण एकदम लाल परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता त्याचा कलरसुद्धा एकदम चेंज झालेला आहे आणि खमंग वासा येतो एकदम. याच्यात एक टोमॅटो लाल बुंद झालेलं. आपण एरवी चिंच गूळ असं कारल्याला घालतो, पण आपण इथे फक्त एक टोमॅटो घालायचा आहे मोठा कट करून आणि थोडीशी कोथिंबीर. आणि हे असंच वाटून घ्यायचं. जर समजा नाही वाटल्या गेलं तर दोन चमचे पाणी घालायचं आणि ते वाटून घ्यायचं बारीकसं. एकदम खमंग वास सुटलेला आहे वाटणाचा, खूप छान वास येतोय आणि टेस्ट पण तशी छान लागते कारल्याची. आता ही वाफवलेली कारली एकदा धुवून घ्यायची आणि सर्व कारली आहेत ती भरून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकताय कारली सर्व मस्तपैकी भरून झालेली आहेत. आता आपण त्याला थोडा तडका देऊयात. जिरी मोहरी तडतडली आहे, त्याच्यात सर्व भरलेली कारली टाकायची आणि छानशी परतून घ्यायची. तुम्ही बघू शकता एकदम छान असं परतून होते. राहिलेला मसाला पण त्याच्यातच घालायचा आहे आणि थोडासा गूळ घालायचा आहे. त्याने आंबट, गोड आणि तिखट अशी सर्व चव लागते कारल्याला. आणि कारलं एक दोन मिनटासाठी झाकून ठेवायचे. बघू शकताय तुम्ही एकदम तेल सुटलेलं आहे आणि तरतरीत तेलाची चांगली भाजी झालेली आहे. खमंग वास सुटलेला आहे, अजिबात कडू वास येत नाही आणि कडू कारलं कसलंच होत नाही. बघू शकताय तुम्ही किती छान झालेलं आहे. तर अशाच माझ्या नवनवीन रेसिपी बघत जावा, करून खात जावा, चॅनलला लाईक सबस्क्राईब करत जावा आणि मला कॉमेंटमध्ये सांगत जावा. तोपर्यंत thank you.